त्यानंतर आता गडचिरोलीच्या संदर्भातला तपशील पाहूयात, कारण गडचिरोलीमध्ये विधानसभा 6 मतदारसंघातली काय आकडेवारी आहे, तिथं विद्यमान आमदार तिथं कोण आहे, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर एक नजर टाकूयात. गडचिरोलीमध्ये अहेरी विधानसभामध्ये धर्मराव बाबा आत्राम राष्ट्रवादीचे आमदार, मतदान तिथं 66.93% झालं आहे. आमगावमध्ये सहसराम कोरोटे हे काँग्रेसचे आमदार आहेत, 69.25% इथं मतदान झालं. आरमोरीमध्ये कृष्णा गजभिये आहेत, भाजपाचे आमदार आहेत, सध्या 73.69% इथं मतदान झालं आहे. ब्रह्मपुरीमध्ये नामदेवराव विजय काँग्रेसचे आमदार, तिथं 75.11%. चिमूरमध्ये बंटी भांगडिया भाजपाचे आमदार आहेत, 74.41% तिथं झालेलं आहे मतदान. गडचिरोलीमध्ये देवराव मडगोजी भाजपाचे आमदार आहेत, तिथं 71.42% मतदान झालं. गडचिरोली चिमूर मतदारसंघातल्या टक्केवारीबाबत बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके जोडले गेले आहेत. राकेश, गडचिरोलीमध्ये जी टक्केवारी दिसते, मतदानाचा टक्का एक तर घसरलाय की वाढलाय गेल्या तुलनेत ते सांगावं. त्यानंतर जर घटला असेल, वाढला असेल किंवा ज्या टक्केवारी विधानसभेत आपण बसवली तर काय गणित दिसतंय, कोणाचं पारडं जड आहे, एका मिनिटात या संदर्भातलं उत्तर द्यावं.
गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचा सामान्यपणे आपण विचार केला तर अत्यंत दुर्गम भाग आणि आदिवासी बहुल असा क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये दरवेळेस इतर लोकसभेच्या तुलनेत 71च्या वर मतदान झालं आहे आणि त्यामुळे निश्चितपणाने या ठिकाणातून मतदानाची टक्केवारी इतर लोकसभेच्या तुलनेत जास्त आहे. आणि विधानसभेनुसार आपण यांचं वर्गीकरण केलं तर सामान्यतः या ठिकाणी भाजपा आणि राष्ट्रवादी या आमदारांची संख्या जास्त आहे, परंतु या ठिकाणी भाजपाचे जे विद्यमान खासदार होते त्यांच्या जागी नवीन चेहरा द्यावा अशी स्थानिक भाजपा नेत्यांची आणि इतरांची सुद्धा मागणी होती, पण त्याला कुठेतरी डावलण्यात आलं. आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीचे धर्मराव बाबा आत्राम हे सुद्धा इच्छुक होते, पण त्यांना राष्ट्रवादीला या भागातील तिकीट मिळाले नाही आणि कुठेतरी या भागामध्ये नाराजगी भाजपाच्या उमेदवारामध्ये सहाही विधानसभेमध्ये दिसून आलेली आहे.
राजकीय घडामोडी बदलल्या, नाराजी नाट्य पाहायला गेलं तर तो एक वेगळा भाग झाला, पण आपण सध्या टक्केवारीनुसार कुठं कल जाऊ शकतो त्या संदर्भातली चर्चा करतोय. त्यालाच अनुसरून माझा दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की इथे जे वाढलेली टक्केवारी आपण सांगताय, कारण हा नक्षलग्रस्त भाग आहे, इथे मतदान इतकं होणं, कारण ब्रह्मपुरी वगैरे हा आदिवासी बहुल भाग तिकडं मानला जातो, त्यामुळे जर तिथे मतदानाची टक्केवारी वाढली आहे म्हणजे मतदार घरातून निघाले, संख्येनं निघाले आणि त्यांनी मतदान केलं, त्यामुळे एक तर त्यांना बदल हवा आहे की ते जे तिथे विद्यमान सत्ता आहे त्याने खुश आहे, काय संकेत मिळतात?
जर सामान्यतः आपण या ठिकाणी पाहिलं श्रेयस, तर कुठेतरी बदलाचे वारे आपल्याला गडचिरोली लोकसभेमध्ये दिसून आले आहेत की विद्यमान खासदारांच्या जागी आपण नवीन खासदार द्यावा या दृष्टीने लोकांनी घरातून बाहेर निघून मतदान केल्याचं आपल्याला या निवडणुकीमध्ये स्पष्ट झालेलं आहे.
जी, धन्यवाद राकेश, आपण केलेल्या या सविस्तर विश्लेषणासंदर्भातली. आजच्या जेएम विशेषमध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.